नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्टारु या यूट्यूब चॅनलमध्ये आपली सर्वांची पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे उलटेकडी ते रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा म्हणजे दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीसचा चा रिअल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो ही घटलेली आहे कांदा दरात कशाप्रकारे वाढ झाली किंवा घट झाली बघूया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी जर असाल तर व्हिडिओ नक्की बघा कुठेही स्किप करू नका म्हणजे आजच्या कांदा दरात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे कुलटेकडी येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये कसा बदल झाला आजची आवक कशी आली आणि आजचा कांदा दर कसा गेला रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा पुणे गुलटेकडी तर बघूया मित्रांनो आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये कसा बदल झाला मित्रांनो आवक आहे ते आजची चौदा हजार आठशे एकवीस क्विंटलची कमीत कमी दरा मित्रांनो आजचा येते पाचशे रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आजचा येते अकराशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे त्याचा एक हजार आठशे रुपये क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी इथेरियल कांदा मार्केट आजचा धन्यवाद